नंदुरबार लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू झाली असून भाजपचे उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांना शहादा तालुक्यातही एकीकडे वाढता विरोध तर दुसरीकडे भाजपचे अनेक दिवसांपासून दुरावलेले ज्येष्ठ नेते तथा शहादा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष मोतीलाल तात्या पाटील यांनी डॉक्टर हिना गावित यांच्याबद्दल महत्त्वपूर्ण वक्तव्य केले आहे. मी भाजप पक्षाच्या असून वरिष्ठांच्या आदेशानुसारच भूमिका पार पाडू अशी माहिती त्यांनी MDTVशी बोलताना दिली आहे. ते पुढे म्हणाले, आम्ही सर्वजण भाजप पक्षाच्या पाठीशी असल्याची माहिती माजी नगराध्यक्ष मोतीलाल तात्या पाटील यांनी दिली आहे. तसेच भाजप पक्षाच्या उमेदवाराला कुठलाही विरोध नसून भाजपच्या पाठीशी असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले.
सध्या लोकसभेचं रणसंग्राम हे जोरात चालू असून आपण त्या संदर्भात आज शहादा येथे आलो आहेत. तर शहादा येथील जे नगरपालिकेचे नगराध्यक्ष आहेत, ज्यांनी नगराध्यक्ष पद भूषवलं आणि भाजपाकडनं त्यांनी निवडणूक लढवल्या व नगराध्यक्ष पदी ते विराजमान झाले, तर असे जे सगळ्यांना परिचय आहेत ते मोतीलाल तात्या पाटील आपल्यासोबत आहेत. तर मला सांगा तात्या, या सध्याच्या परिस्थितीत जे लोकसभेचं निवडणूक चालू आहे, तर आपण भाजपाकडनं निवडणूक लढवली आहेत, त्यांना पाठिंबा दर्शवला, तर यावेळी तुमची भूमिका काय राहणार आहे आणि पाठिंबा कसा दर्शवणार आहे तुम्ही?
भूमिका तर मी भाजप पक्षाचा आहे. भूमिका जसे नेत्याचे आदेश होईल त्याप्रमाणे आपलं मतदान होईल. भाजपने ऑलरेडी उमेदवार जाहीर केलेलाच आहे, त्याच्यामुळे काही प्रश्न येत नाही.
तर यावेळी हिनाताई गावित हॅट्रिक करतील का?
आता ते शेवटी जनमतावर अवलंबून आहे ना. आम्ही भाजपच्या पक्षाच्या पाठीशी आहोत. आता हॅट्रिक करतील की नाही करतील, आता हे जनमताचा कौल मी नाही सांगू शकत, असं म्हणणं आहे माझं असं.
काही नंदुरबारातील जे बडे नेते आहेत त्यांचा काही विरोध झाला होता उमेदवार पद विषयी?
नाही, काय कोणाचा विरोध नाही. आता काय आज ट्रायबल जागा असल्यामुळे विरोध करण्याचा काय संबंध आहे त्यांना, कारण नेते जेवढे आहेत तेवढे सगळे अनट्रायबल आहेत आणि ट्रायबल लोकांनी तर काही विरोध कोणी केलेलाच नाही ना, त्याच्यामुळे आमचा काही विरोध असणं शक्यच नाही.
मग यावेळी तुम्ही असं गृहीत धरून चालता की यावेळेस भाजपाचं जे खासदार पद आहे ते निवडून येईल?
ते आता मी आता एवढं मी नाही सांगू शकणार, कारण की आता मी सगळं निवृत्तीवर आलेलो आहे. मी कोणाचं राजकीय सक्रिय नाही आहे. आता खालचा जन्माचा कौल काय हे अजून आता मी काही सांगू शकणार नाही असं.
आपण प्रयत्नशील आपण.
हा होईल, प्रयत्न होईल तर भाजपच येणार आहे, काही प्रश्न येत नाही.
तर शिंदे गटाचे रोहन कुमार माळी यांनी डॉक्टर हिना गावित यांना विरोध दर्शविला असून शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी त्यांची भूमिका याआधीच स्पष्ट केली.
लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळी नंदुरबार जिल्ह्यात सुरू असताना ज्या प्रकारे शिंदे गटातील जे चंद्रकांत रघुवंशी आहेत यांनी उघड उघडपणे विरोध दर्शवला होता BJPच्या उमेदवार संदर्भात, त्याच अनुषंगाने आपण आज शहादा तालुक्यातील जे तालुका प्रमुख आहेत रोहन कुमार माळी, तर यांना आपण विचारू, तर यास जो विरोध दाखवला होता चंदूभाई यांनी, तर हा याकडे तुम्ही कशी बघता आणि तुमचा पाठिंबा कसा राहणार आहे, भूमिका काय राहणार आहे तुमची?
आदरणीय चंदूभैयाने सार्वजनिक भूमिका घेतली आहे. गेल्या 2014पासून तर आत्तापर्यंतच्या खासदारकीच्या कार्यकाळामध्ये आदरणीय हिनाताईंनी जी कामं दाखवली त्याप्रमाणे काही झालेलं नाही आहे. सर्वसामान्य नागरिक त्रस्त आहे. रोजगाराचा विषय होता, रोजगारही उपलब्ध झालेला नाही आहे. असे असंख्य प्रश्न आहेत. त्या प्रश्नांना अनुषंगाने आदरणीय चंदूभैयांनी जो विरोध दर्शवला आहे त्या संदर्भात आम्ही पण आदरणीय भैयासाहेबांसोबतच आहोत आणि भैयासाहेब जे निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही सहमत आहोत.
त्यामुळे शहादा तालुक्यात देखील आमचा पूर्णतः विरोध असून तसेच शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष अरुण चौधरी यांनीही खासदार डॉक्टर हिना गावित यांना तीव्र विरोध असून गेल्या 10 वर्षात पाहिजे तसा विकास झालेला नसल्याची खंत व्यक्त केली आहे.
यावेळेस हिनाताई हॅट्रिक करणार नाही आणि आपला इंडियाचा जो उमेदवार राहील तो उमेदवार निश्चित स्वरूपामध्ये निवडून येईल. कारण की आज हिनाताईच्या स्वरूपामध्ये स्थानिक पातळीवर खूप स्वरूपात नाराजगी आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर नंदुरबार जिल्ह्यातील कुठल्याच प्रकारचा विकास या आपल्या जिल्ह्यात झालेला नाहीये. म्हणून एनडीएचा जो कोणी उमेदवार असेल तो निश्चित स्वरूपामध्ये आम्ही निवडून आणण्याचा पूर्णतः ताकदीने प्रयत्न करू.